पैसा दोन तीन जणांसाठी टाळ्याच वाजलो. वा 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 वा. दर्शन बारी चालू होती, विषय चालू. दर्शन बारी चालू असताना विशाल बुवा तुम्हाला काय काम नाही घेतलं होतं का नाही थोडंफार ते दर्शन बारी चालू होती आणि दर्शन बारी चालू असताना विशाल बुवा शंकर भोसले नावाचा मामाचा भक्त श्री गुरु सारिका असताना मामा एखाद्याच्या पाठीशी उभा राहिल्यावर त्याचं किती कल्याण करतात तेवढं समजायचं. दर्शन बारी चालू असताना शंकर भोसले नावाचा भक्त लांब पाठीमागे उभा होता. शंकर भोसले नाव आहे त्याचं. वाट बघत होता माझा नंबर कधीतरी येईल आणि मला मला माझ्या आयुष्यात जी समस्या आहे ती समस्या मामाच्या चरणावर मांडायची, माझ्या आयुष्यात मला जी अडचण आहे ती अडचण मला मामाला सांगायची. म्हणून शंकर भोसले नावाचा तो सेवक तो सेवक त्या दर्शन बारीमध्ये उभा आहे. पण झाला असं, त्याच दर्शन बारीत रांग पुढं सरता सरता मुस्लिम समाजाची एक महिला येऊन उभा राहिली. मला आवर्जून सांगू द्या, बाळूमामाचे भक्त सगळ्या जाती धर्मात आहेत. माझं बोलणं पटत नसेल, पाठीमागल्या काही दिवसापूर्वी, एक दोन तीन दिवसापूर्वी मी त्या खातगावला गेलो, पंधरा नंबर बघायचे, त्या खातगावला कीर्तन केलं. अशोक बुवा विश्वास बसल नाही बसल, मुस्लिम समाजाचा पोरगा एक सलीम सय्यद म्हणून विशाल बुवा, आठवी नववीत असताना त्या पोरांची शाळा सोडली आणि दुसऱ्याच्या गॅरेजवर काम शिकलं. दहावीच्या वयात झालं तेव्हा त्यांनी स्वतःच गॅरेज टाकलं. आता एक बारावीच्या वयाचं पोरगा आहे, बारावीच्या वयात मी शंकर बुवा काय वय असेल, अठरा एकोणीस वर्षाचं पोरगा असेल. गॅरेजमध्ये इतर कुठल्याच देवाचा फोटो नाही, फक्त बाळूमामाचा. मुस्लिम समाजाचा पोरगा आहे, मला आवर्जून सांगतो, फक्त बाळूमामाचा फोटो. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन खातगावमध्ये जेव्हा बकरी आलती, खातगावचाच पोरगा आहे, खातगावमध्ये जेव्हा बकरी आलती तरी एकट्याच म्हणणं होतं, बकरी आलीच पाहिजे, बकरी येण्यासाठी जेवढा खर्च लागेल तेवढा मी एकटा करतो. पोरग बारावीच्या वयाचा, विश्वास बसेल नाही बसेल, बकरींचा पाऊल गावात पडल्या पडल्या जेवढा कार्यक्रम होईल तेवढ्या कार्यक्रमासाठी बारावीतल्या पोरांना एकावन्न हजार रुपये पावती पडली. एकावन्न हजाराची पडली म्हणून कौतुक नाही. मुस्लिम समाजाचा असताना सुद्धा त्याची भक्ती मामांवर एवढी आहे. ही धर्माच्या पलीकडे जाऊन जगणारी जी माणसं आहेत ना, त्या माणसांबद्दल मला सार्थ अभिमान वाटतो.
कीर्तनात कीर्तनात मी त्याचा सत्कार केला पुढं बोलवून. आणि गरजेचे आहेत अशी माणसं, नाहीतर जाती जातीत भांडणं लावणार गडी लय आहे तसं नगळेच नाही. किती तेवढा असताना सुद्धा त्यांनी तेवढा असताना त्यांनी एकावन्न हजार रुपयाची पावती फाडली. आणि त्याच्यापेक्षा दर अमावस्याला आदमापूरची वारी आहे, दर अमावस्या एक बी अमावस्या तो चुकून देत नाही. भक्ती आहे हो मामांवर, सगळ्या जाती धर्माची माणसं. आणि त्या दिवशी बी घडलं असं, मुस्लिम समाजाची बिचारी समोर आली आणि समोर आल्यानंतर तिने तिने कधीतरी मामांच्या कृपाआशीर्वादानं तिचं चांगलं झालं म्हणून मामांना संपूर्ण पोशाख आणला होता. आता नीट ऐका, मामा समोर बसले, मामा समोर बसलेले असताना संपूर्ण पोशाख आणून तिने मामांच्या समोर धरला. मामांसाठी जी वस्त्र लागतात ती वस्त्र मामांनी काढून घेतली, मामांसाठी लागतात ती वस्त्र मामांनी काढून घेतली. पण अडचण अशी झाली, सत्यवादेवीसाठी जी वस्त्र आणली होती त्याचं काय करायचं? सत्यवादेवी तर सोबत नव्हती. मामांनी सत्यवादेवीचा त्याग केला. तिला सांगितलं होतं या रिंगणाच्या बाहेर येऊ नको, ती रिंगणाच्या बाहेर आली. ती रिंगणाच्या बाहेर आल्या कारणे विशाल बुवा, ती रिंगणाच्या बाहेर आल्या कारणे तिला तिचा गर्भपात झाला. आणि गर्भपात झाल्यावरती मामांनी तिचा त्याग केला. मामांनी तिचा त्याग केला. मामा एकटे राहायचे, त्या बकऱ्यांबरोबर मेंढक्यांच्या सोबत फिरायचे, मेंढक्यांवरती भरभरून प्रेम करायचे, मेंढी माऊलीवर भरभरून प्रेम करायचे. आणि शेवटी ज्या वेळेस त्या मुस्लिम समाजाच्या बिचारीनं तो पोशाख समोर दिला, मामांनी स्वतःचे कपडे त्यातून काढून घेतली, पण जो पोशाख सत्यवा देवीसाठी आणला होता त्या बिचारीने असा पोशाख पुढे केला आणि पुढे पोशाख करून विचारलं, मामा तुझं काय? ऐका, साधू संतांची चरित्र ऐकताना बरं वाटतं. साधू संतांची चरित्र सांग.